ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं की पुत्रप्रेमामुळं हरिश्चंद्र वरुणाला नेहमी पुढचा वायदा देऊन वेळ काढत होता. हरिश्चंद्र जी जी वेळ सांगत होता त्या त्यावेळी वरुण येऊन रोहितची मागणी करत होता. हे रोहितला समजलं की आपले वडील आपलं यज्ञाला दान करणार आहेत, बलिदान करणार आहेत. तेव्हा रोहित वनात निघून गेला. त्यामुळे वरुणानं रागानं हरिश्चंद्राला फसवलं म्हणून जलोदरानं ग्रासलं. रोहितला समजलं की आपल्यामुळं वडिलांना जलोदर झालेला आहे. तेव्हा तो घरी यायला निघाला. पण इंद्रांनी त्याला काहीतरी सांगून तीर्थयात्रेला पाठवलं. असं एकदा झालं, दोनदा झालं, तीन वेळा झालं. दरवेळी इंद्र ब्राह्मण वेशात त्याला अडवत असे. आता रोहित 7 वर्षाचा झाला आणि घरी निघाला. वाटेत रोहितनं अजितगर्ताकडून त्याचा मधला पुत्र पुनःशेप याला विकत घेतलं आणि त्याला यज्ञपशु बनवण्यासाठी आपल्या वडिलांच्याकडं सोपवलं. हरिश्चंद्राने यज्ञ केला, त्याची जलोदरापासून सुटका झाली. सत्यव्रताचं दृढतेनं पालन करणाऱ्या हरिश्चंद्रावर विश्वामित्र अत्यंत प्रसन्न झाले. विश्वामित्राने हरिश्चंद्राला आत्मज्ञानाचा उपदेश केला आणि हरिश्चंद्र शापमुक्त झाला. आपण नेहमी सत्यवचनी हरिश्चंद्र राजाची कथा ऐकतो, पण भागवतकाराने हरिश्चंद्राचे पूर्व आयुष्यातले दोष मुद्दाम दाखवलेले आहेत की एकदा आपल्याला ज्ञान प्राप्त झालं, आपल्याला दोष समजले की आपल्याला सुधारण्याची संधी केव्हाही मिळू शकते. ह्याकरता भागवतकाराने प्रथम त्याचे दोष दाखवलेले आहेत. यानंतर भागवतामध्ये एक पितापुत्रांची कथा येते. नाभाग नावाचा एक व्यापारी वैश्य होता. त्याच्याकडे पुष्कळ धन होतं. त्याला 5 मुलं होती. त्यातला शेवटचा मुलगा नाभाग. नाभागच्या मोठ्या भावानं शिक्षण घ्यायचं नव्हतं, कारण त्यावेळी अन्नवस्त्राची सोय ज्यांची आहे ते सगळे लोक शिक्षण घ्यायचे नाहीत. पण नाभागला शिकायची इच्छा असल्यामुळं वडिलांनी नाभागला एका गुरुकुलात ठेवलं. 16 वर्ष गुरुकुलात शिक्षण घेऊन नाभाग घरी जाण्याकरता गुरुजींची आज्ञा घ्यायला गेला आणि गुरुजींना म्हणाला, तुम्ही मला ज्ञानवंत केलं, मला तुम्ही चांगले संस्कार दिले, मला कर्तव्य पालन करायला तुम्ही शिकवलं, कोणालाही हलकं समजू नये, सर्वांशी सारखं वर्तन ठेवावं, विचार कसा करावा हे मी आपल्याकडनं शिकलो. माझ्या वाटणीला जे धन येईल ते धन अर्पण करायला मी लवकरच येईन. आपण मला केवळ ज्ञान नाही तर जीवन दिलेलं आहे.
गुरुजींनी अत्यंत आनंदाने नाभागला घरी जायला परवानगी दिली. नाभाग घरी निघाला. वाटेतील आश्रमात तो रात्री मुक्काम करे. एका रात्री त्याने मुलांना उपदेश केला. तो उपदेश ऐकून मुलं अत्यंत तल्लीन होत असत. तिथे एक वृद्ध बसलेला त्याला दिसला. नाभागचं बोलणं झाल्यावर तो वृद्ध पुढं आला. नाभागनं त्याला ओळखलं. ते त्याचे वडील होते. नाभागनं विचारलं, बाबा तुम्ही इथं कसे? वडील म्हणाले, जीवन शांतीनं जगायचं असेल तर आश्रमातच राहायला हवं. बाबा, घरी सगळं कुशल आहे ना? अरे कुशल नाही म्हणूनच मी आश्रमात आलो. जिथं अपमान होतो ना तिथं राहू नये. नाभाग म्हणतो, बाबा मी घरी जातो आणि सगळं काही व्यवस्थित करतो. नाभाग घरी आल्यावर नाभागच्या सर्व भावांनी त्याचं उत्तम स्वागत केलं. तुझं सगळीकडे चांगलं नाव झालंय, ते ऐकून आम्ही धन्य झालो. आता तू विद्यावान झालेला आहेस. नाभाग म्हणतो, वडिलांच्या संपत्तीमध्ये माझी काहीतरी वाटणी आहे, ती मला द्यावी. तर बंधू म्हणतात, तुझी वाटणी? अरे तू तर विद्याधन श्रेष्ठ मानतोस, तू दुसऱ्याचं धन कसे घेणार? म्हणून आम्ही वडिलांची संपत्ती वाटून घेतली. तुझ्या वाटणीला फक्त वडील आलेले आहेत. हे ऐकून नाभाग एक अक्षरही न बोलता वडिलांच्याकडे परत आला. गुरुजी म्हणले, ते खरं आहे, आपण गावोगाव फिरून लोकांना संस्कारित केलं पाहिजे. असा विचार करत नाभाग आला. त्याने वडिलांचे पाय पकडले. त्या वडील म्हणाले, तू त्यांचं म्हणणं ऐकू नकोस. नाभाग म्हणतो, बाबा तुमच्या सेवेची संधी त्यामुळेच मला मिळाली आहे. ठीक आहे. वडील आणि नाभाग एका कुटीमध्ये राहायला लागले. एक दिवस वडील नाभागला म्हणाले, आंगिरस गोत्राचे मोठे बुद्धिमान ब्राह्मण यावेळी एक यज्ञ करीत आहेत. हे आंगिरस अत्यंत श्रेष्ठ असूनसुद्धा प्रत्येक वेळी सहाव्या दिवशीच्या कर्माच्या वेळी त्यांना ते मंत्रच आठवत नाहीत. ते त्या मंत्राचे शेवटचे सूत्रच विसरतात. त्यामुळे त्यांचा हा यज्ञ दीर्घकाळ चालू आहे, कारण यज्ञाची पूर्णाहुतीच होत नव्हती. हे प्रियपुत्रा, तू पितृभक्ती आणि गुरुभक्तीनं परिपूर्ण आहेस. आपला यज्ञ पूर्ण होत नाही, तो दीर्घकाळ चालू आहे, याची राजाला खूप खंत वाटत आहे, व्यथा आहे. तू राजाकडे जा. मला यज्ञाचे शेवटचे सूत्र, अंतिम मंत्र ठाऊक आहेत असं सांगून तू यज्ञाच्या वेळी तिथंच थांब. ज्यावेळी यज्ञाची पूर्णाहुतीची वेळ होईल तेव्हा तू दोन वैश्वदेव सूक्त सांग आणि त्यांचं पठण कर. तू ही वैश्वदेव सूक्त म्हणशील तेव्हाच हा यज्ञ पुरा होईल. दीर्घकाळ चाललेला हा यज्ञ पुरा झाल्यामुळं राजा अत्यंत प्रसन्नपणे यज्ञात उरलेलं सर्व धन तुला देईल. जा बाळ, तू तिकडं जा त्यांच्या इच्छेनुसार नाभाग तिथं गेला. त्यांनी शेवटची वैश्वदेव सूक्त म्हणली. यज्ञ पूर्ण झाला. राजासह सर्व ऋषीमुनींना अत्यंत आनंद झाला आणि राजाने यज्ञात उरलेलं सर्व धन नाभागला दिलं. अत्यंत प्रसन्नपणे नाभाग ते धन घेऊन निघाला. वाटेत त्याला एक काळा पुरुष भेटला आणि तो नाभागला म्हणला, हे धन कुणाचं आहे? हे धन तुझं नाही, तरी तू का घेऊन चाललायस? यज्ञावरील शेष धन द्रव्य हे माझं असतं. नाभाग म्हणतो, अहो मी काही चोर नाही आहे, हे धन चोरलेलं नाही आहे. अनेक वर्ष जो यज्ञ पूर्ण होत नव्हता तो माझ्यामुळे पूर्ण झाला, म्हणून राजाने प्रसन्न होऊन मला हे उरलेलं धन द्रव्य दिलं आणि तेच मी घेऊन चाललेलो आहे. तेव्हा काळा पुरुष म्हणतो, यज्ञभूमीवरील शेष द्रव्य धन कुणाचं असतं याबद्दल धर्मशास्त्र काय म्हणतं ते नको का बघायला? तेव्हा नाभाग म्हणतो, हे धन माझं आहे, माझ्या वडिलांनी मला सांगितलंय की हे तुझं आहे आणि म्हणून मी ते घेऊन निघालोय. मला यातनं काही घर बांधायचं नाही आहे, मी हे सर्व धन गुरुना गुरुदक्षिणा म्हणूनच देणार आहे. हे ऐकून तो काळा पुरुष हसून म्हणतो, बाळा तू लहान आहेस अजूनही, तू शिकलायस पण तू शहाणा झालेला नाही आहेस. घरी जाऊन वडिलांना पुन्हा विचार आणि सांग की यज्ञ झाल्यानंतर उरलेल्या धनावर रुद्र आपला हक्क सांगत आहे. नाभाग घरी परत आला. घडलेला सगळा प्रसंग त्याने आपल्या वडिलांना सांगितला. तेव्हा वडिलांना स्मरण झालं आणि ते म्हणाले, अरे बाळा चुकलो रे चुकलो, खरं आहे. दक्ष प्रजापतीच्या यज्ञात एकदा ऋषीने हा निर्णय केला आहे की यज्ञभूमीमध्ये जे काही शेष शिल्लक राहील ते सर्व रुद्रदेवाचा भाग असेल, म्हणून ते धन महादेवांनाच मिळायला हवं. बाळा माझ्या लक्षात नाही, मी तुला चुकीचं सांगितलं. नाभाग म्हणतो ठीक आहे. नाभाग परत आला. नाभागनं त्या काळ्या पुरुषाला प्रणाम केला, वंदन केलं आणि म्हणाला, हे प्रभू, यज्ञभूमीवरील सर्व वस्तू आपल्याच आहेत असा निर्णय झालेला आहे दक्ष प्रजापतीच्या यज्ञाच्या वेळी. हे वडिलांना आत्ता आठवलं, वडिलांनी मला सांगितलंय, मी आपली क्षमा मागतो. तेव्हा रुद्र म्हणाले, तुझ्या वडिलांनी धर्माप्रमाणे निर्णय दिला आणि तू सुद्धा खरं बोललास. तू वेदांचा अर्थ जाणतोसच. आता मी तुला सनातन ब्रह्मतत्वाचं ज्ञान देतो. यज्ञात उरलेला माझा जो भाग आहे ना, हे धनसुद्धा मी तुलाच देतो, तू त्याचा स्वीकार कर. एवढं बोलून सत्यप्रेमी भगवान रुद्र अंतर्धान पावले. नाभाग भरपूर धन घेऊन परत वडिलांच्याकडे आला. भागवतकार सांगतात, घरातील वृद्ध ही संपत्ती आहे, त्यांची नीट काळजी घ्या, त्यांना नीट सांभाळा, त्यामुळे तुम्हाला ऐश्वर प्राप्त होईल, बुद्धी प्राप्त होईल.
परीक्षित राजा विचारतो, हे ब्रह्मन, गंगा अवतरण कसं झालं ते मला सांगा. शुकमुनी सांगतात, सम्राट बाहुकाचा शत्रूकडनं पराभव झाला आणि त्याचं राज्य हिरावून घेतलं. तेव्हा बाहुक पत्नीसह वनात निघून गेला. वनामध्ये वृद्धापकाळामुळं बाहुकाचा मृत्यू झाला म्हणून त्याची पत्नी त्याच्यासह सती जाणार होती. तेव्हा ती गर्भवती होती म्हणून और्व ऋषींनी तिला थांबवलं. जेव्हा हे तिच्या सवतीला समजलं तेव्हा त्यांनी तिला गर्भ पडण्याकरता जेवणात विष घातलं, पण त्या विषालाच घेऊन ते बाळ जन्मलं. विष म्हणजे गर, विषासह जन्म झाला म्हणून त्याचं नाव सगर पडलं. सगर अत्यंत पराक्रमी होता. त्याच्या पुत्राने पृथ्वी खोदून समुद्र तयार केला म्हणून त्याला सागर म्हणतात. और्व ऋषींच्या उपदेशानुसार सगराने अश्वमेघ यज्ञ केला आणि यज्ञात जो घोडा सोडतात तो इंद्रानं चोरून नेला. तेव्हा सगर सुमतीपुत्रांनी तो घोडा मिळवण्याकरता सर्व पृथ्वी खोदली आणि खोदता खोदता ईशान्य दिशेला कपिल मुनींच्या आश्रमामध्ये ते पोचले. तिथं त्यांना यज्ञाचा घोडा दिसला आणि घोड्याला पाहताच ते 60,000 सगरपुत्र हातात शस्त्र घेऊन, हाच आपला घोडा चोरणारा आहे, मुद्दाम डोळे मिटून बसला आहे, त्याला मारा मारा असं म्हणत कपिल मुनींच्या अंगावर धावले. तेव्हा ध्यानस्थ कपिल मुनींनी आपले डोळे उघडले. त्यामुळे सगरपुत्रांच्या शरीरात आग उत्पन्न होऊन एका क्षणात 60,000 सगरपुत्र जळून खाक झाले. सगरपुत्र कपिलांच्या क्रोधामुळे जळून गेलं हे म्हणणे योग्य नाही. सगरपुत्र त्यांच्याच क्रोधाग्नीमध्ये जळून खाक झाले. कारण कपिल मुनी तर शुद्ध सत्वगुणांचे आश्रय आहेत, ते तर स्वतः परमात्मा आहेत. हा मित्र हा शत्रू अशी त्यांच्याजवळ भेदबुद्धी नाही. त्यानंतर सगरपुत्र असमंजस हा मागील जन्मी योगी होता, पण आसक्तीमुळं तो योगापासून विचलित झाला होता. याला त्याच्या पूर्वजन्माचं स्मरण होतं. तो निंद्यकर्मे करी आणि स्वतः वेडा आहे असं दाखवी. एकदा तर त्याने अनेक लहान मुलांना शरयू नदीत टाकलं, सगळी बालकं बुडून मेली. तेव्हा त्यांच्या पालकाने मोठा आक्रोश केला. हे पाहून सगरनेही त्या असमंजसचा त्याग केला. तेव्हा असमंजसनं सर्व मृत बालकांना आपल्या योगबलाने जिवंत केलं आणि तोच वनात निघून गेला. असमंजसचा मुलगा अंशुमान. अंशुमान आजोबा सगर यांच्या आज्ञेनं यज्ञाचा घोडा शोधायला गेला. तो आपल्या चुलत्यांनी खोदलेल्या समुद्राच्या किनाऱ्या किनाऱ्यानं निघाला. तेव्हा तो आपल्या चुलत्यांच्या शरीराच्या भस्माजवळ पोचला. तिथंच त्यांना यज्ञाचा घोडा दिसला आणि कपिल मुनी बसलेले दिसले. अंशुमनने कपिल मुनींना साष्टांग नमस्कार करून नम्रपणे कपिल मुनींची स्तुती केली. तेव्हा कपिल भगवान म्हणाले, पुत्रा, हा यज्ञाचा घोडा तुझ्या आजोबांचा यज्ञ पशु आहे, तू हा घेऊन जा. तुझ्या जळून भस्म झालेल्या चुलत्यांचा उद्धार करण्याकरता केवळ गंगाजलच लागेल, त्याशिवाय दुसरा उपाय नाही. हे ऐकून अंशुमननं कपिल भगवंतांना नमस्कार केला, प्रदक्षिणा घातली आणि तो घोडा घेऊन परत आला. त्यानंतर सगर राजाने त्या यज्ञपशुद्वारा यज्ञाची समाप्ती केली. त्यानंतर सगर राजाने अंशुमनला राज्यकारभार सोपवला आणि और्व ऋषींनी दाखवलेल्या मार्गानं परमपदाची प्राप्ती करून घेतली. शुकमुनी म्हणतात, राजन, गंगेला पितरांच्या उद्धारासाठी आणण्याच्या इच्छेनं अंशुमननं खूप वर्ष घोर तपश्चर्या केली, पण त्याला काही यश आलं नाही. कालांतराने त्याचा मृत्यू झाला. अंशुमनचा पुत्र दिलीप यांनी सुद्धा अशीच घोर तपश्चर्या केली, पण त्याला सुद्धा गंगा आणण्यात यश मिळालं नाही, त्याचाही पुढं मृत्यू झाला. यानंतर दिलीपचा पुत्र भगीरथ यांनी दीर्घकाळ तपश्चर्या केली. यावेळी गंगा प्रसन्न झाली. भगीरथने आकाशातून गंगा खाली आणली आणि आपल्या पितरांचा उद्धार केला. भगीरथनं गंगा आकाशातनं खाली आणली म्हणजे काय हो? गंगा तर गंगोत्रीलाच उगम पावते. आकाशातून गंगा आणली म्हणजे खूप उंचीवर गंगा आहे, तिला खाली आणलं. खाली कसं आणलं तर भगीरथनं जिथं आपले चुलत्यांच्या भस्माचा ढीग आहे तिथपर्यंत कसं आणायचं ह्याच्याकरता एक नकाशा तयार केला आणि गंगेचं पाणी तिथं येण्याकरता अनेक बांध बांधले, धरणं बांधली, कालवे बांधले आणि गंगाजल वळवत वळवत उत्तर भारतातून ईशान्य भारतापर्यंत, गंगासागरपर्यंत आणलं. उत्तर भारतात जिथं भूगोलातील घडामोडीमुळं त्या काळात वाळवंट झालं होतं तिथं हे गंगेचं पाणी आलं. शेतात पाणी आल्यामुळं उत्तम शेती झाली. भारत देश सुजलाम सुफलाम झाला. गंगा प्रसन्न झाल्यावर भगीरथ गंगेला खाली या म्हणून विनंती करतो. तेव्हा गंगा त्यांना म्हणते, मी इतक्यावरनं खाली आले तर पृथ्वी फाडून आरपार जाईन ना, माझा वेग कोण आवरेल? त्यासाठी महादेवांना भगीरथांनी विनंती केली की आपण गंगावरून खाली येताना तिचा वेग नियंत्रित करावा. महादेव विचार करतात, संपूर्ण समाजाचं, मानवजातीचं कल्याण होत असेल तर मी जरूर गंगा आपल्या मस्तकावर धारण करीन. गोपाळ कृष्ण भगवान की जय. उद्या पुन्हा ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.